Pachora तालुक्यातील लोहारी येथील राहुल रामराव पाटील, वय वर्ष 23, या तरुणाचा दिनांक 5 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजता चाळीसगाव रस्त्यावरील हिंगोणे गावाजवळ दुचाकी अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्याची अंत्ययात्रा सायंकाळी 7 वाजता लोहारी गावातील राहते घरापासून निघाली, तर त्याच्यासोबत दुचाकीवर असलेला त्याचा मित्र यश बडगुजर हा तरुण गंभीर जखमी असून त्यावर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती आज दिनांक 6 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता हाती आली आहे. मयत राहुल पाटील हा आजी बाबांना भेटण्यासाठी चाळीसगाव तालुक्यातील गावात गेला होता. तेथून लोहारी गावाकडे परत येताना ही दुर्दैवी घटना पाचोरा चाळीसगाव हायवेवरील हिंगोणे गावाजवळ घडली. या घटनेमुळे लोहारी गावात शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त केली जात आहे. राहुल यांच्या वडिलांचाही काही वर्षांपूर्वी वरखेडी रस्त्यावर अपघाती मृत्यू झाला होता. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.